नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विद्या समीक्षा केंद्राअंतर्गत SWIFTCHAT ॲप जे आहे त्या ॲपवर आपल्याला वर्षभरात ज्या चाचण्या वगैरे होतात, जे मूल्यमापन होते, त्या मूल्यमापनाचे गुण वगैरे नोंदवायचे असतात. सोबतच आपल्याला तिथे दुसरं एक जे बोट आहे ते आहे स्वाध्यायचं, त्यावर आपल्याला विद्यार्थ्यांना स्वाध्याय देण्याची सुविधा आहे. आणि तिसरं जे बोट आहे मित्रांनो SWIFTCHAT ॲपवर, ते आहे विद्यार्थी उपस्थितीबाबत. तर मित्रांनो, शासनाकडून आता एक नवीन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांची जी उपस्थिती आहे स्विफ्टचॅटच्या ॲपवर, चॅटबोटवर, ती आपल्याला 1 फेब्रुवारी 2025 पासून नियमित नोंदवायची आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात जे पत्र आलेलं आहे त्या पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विद्या समीक्षा केंद्र पुणे अंतर्गत SWIFTCHAT ॲप चाटबोट महाराष्ट्रवर विद्यार्थी उपस्थिती 1 फेब्रुवारी 2025 पासून नियमित नोंदवण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून जे पत्र निर्गमित झालेलं आहे त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाच्या समग्र शिक्षा अभियानतर्फे हे महत्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे दिनांक 3 डिसेंबर 2024 ला. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व. विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे, विद्या समीक्षा केंद्राअंतर्गत स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे. तर बघा, उपरोक्त विषयान्वये शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलन व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी, तसेच धोरणकर्ते, शिक्षक आणि सर्व स्तरावरील प्रशासकासह विविध भागधारकांना डेटा विश्लेषणासाठी एकत्रित व्यासपीठ प्रदान करावे. या आधारे राज्य, जिल्हा व तालुका पातळीवर गरजा लक्षात घेऊन उपक्रम योजना आखण्यास मदत व्हावी याकरिता विद्या समीक्षा केंद्र VSK कार्यान्वित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 1 ते 3 अन्वये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती विद्या समीक्षा केंद्राच्या SWIFTCHAT या अप्लिकेशन मधील स्मार्ट उपस्थिती या बोर्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची प्रक्रिया दिनांक 1 डिसेंबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. तथापि याबाबत सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्याकडून नियमित आढावा न घेतल्याने शिक्षक, मुख्याध्यापक यांच्याद्वारा याची नियमित अंमलबजावणी होत नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. तरी आपल्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय अधिकारी यांच्याद्वारा नियमित आढावा घेऊन या क्षेत्रातील सर्व शाळांमध्ये 100% विद्यार्थ्यांची उपस्थिती नियमित नोंदवली जाईल याची खात्री करावी. सोबत संदर्भीय पत्र 1 व 3. आर विमला, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला जे स्मार्ट उपस्थिती विद्यार्थ्यांची नोंदवायची होती, 1 डिसेंबर पासूनच नोंदवायची होती, परंतु काही कारणास्तव बऱ्याचशा अडचणी आलेल्या आहेत. त्यामुळे बऱ्याचशा शाळांमध्ये ही जी उपस्थिती आहे हे नोंदवता येत नाही आहे. तर आता आपल्याला 1 फेब्रुवारीपासून ही जी उपस्थिती आहे ती नोंदवायची आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात आपणाला जर काही अडचण येत असेल, जसं आपणाला तिथे जर आपला शालार्थमधील जो मोबाईल क्रमांक आहे तो जर अपडेट नसेल किंवा तो जर बदललेला असेल तर आपल्याला तिथे उपस्थिती नोंदवताना अडचण येणार आहे. तर ते मोबाईल क्रमांक वगैरे आपण कसा बदलवायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे. आपणाला स्विफ्टचॅटच्या स्मार्ट उपस्थिती या बोटवर लगेचच लवकरात लवकर आपल्याला विद्यार्थ्यांची जी उपस्थिती आहे ते नोंदवायला सुरुवात करायची आहे. तर अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.